तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. माथेरान घाटात मालवाहू पिकअप टेम्पोला अपघात घडलाय. उतारावर वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं टेम्पो उलटला. यामध्ये डीजे साऊंड सामान असल्याचं सांगण्यात आलं. या अपघातात चालक आणि अन्य दोन जण किरकोळ जखमी झाल्याचं देखील सांगण्यात आलंय. नेरळ माथेरान घाटात नवीन वर्षाला वाहनाचे अपघाताचे सत्र सुरूच असल्याचं चित्र आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या इनोव्हा कारला अपघात झाला होता. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नव्हती, मात्र वाहनाचं मोठं नुकसान झालं होतं. त्यातच आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मालवाहू पिकअप टेम्पोला घाटात अपघात घडला. जुमापट्टी येथील प्रसिद्ध एस्टन वळणावर पिकअप टेम्पोला उतरत असताना अपघात घडला. यामध्ये चालक आणि अन्य दोन साथीदार किरकोळ जखमी झालेत. सुरुवातीला येथे वाहनांना अडथळा निर्माण झाला होता, मात्र हीच वाहतूक सुरळीत सुरू झाली होती. एकूणच माथेरान घाटात वाहन चालक वाहनाच्या जास्त क्षमतेपेक्षा मालाचे वाहतूक करतात, त्यामुळेच वाहनाचे ब्रेक न लागणे, चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याचे प्रकार घडत आहेत. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, नेरळ.